कार्यकर्त्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काना देशामध्ये फिरण्याची संधी मिळाली कधी परदेशामध्ये पण जाण्याची संधी मिळते आणि मी पण बघतो की तिथं काय आहे माझ्या बारामती करता काय आणता येईल माझ्या पुणे पिंपरी चिंचवड करता माझ्या महाराष्ट्राकरता काय आणता येईल आता देखील इथं बोलत असताना मला नवीन जैन सांगत होते की दादा आम्ही अनेक शहरं बघितलेली आहेत परंतु एवढं झाडं असणार स्वच्छ रस्ते असणार फुटपाथ असणार एक चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग असणारं शहर मला फार क्वचित बघायला मिळालं आणि ते बारामतीमध्ये पाहायला मिळालं म्हणजे त्यांनी फारच सा मला सांगवलं त्यांनी चंदीगड उपमा दिली अरे चंदीगड मध्ये ऐसा नाही आहे दादा है ठीक आहे त्यांचा तो अधिकार आहे त्यांनी काय सांगावं आम्हालाही असं सांगितलं की थोडस सा तीन हत्तीचं बळ आमच्या अंगात चढतं आम्हाला वाटतं की नाही अजून जोरात झालं पाहिजे आणि इथं ही वास्तू करत असताना आपल्याला पंचायत समितीला आपल्याला मधी मी परवाच ताईंनी विमानातनं पुण्यावरून इथपर्यंत पण इथं एकत्र आलो नंतर परवा माझ्याबरोबर त्या बीडला पण होत्या त्या ताहा। ताई ताहा। त्यावेळेस तुम्ही ग्रामविकास खात्याच्या जा मंत्री झाल्या माझं राहिलेला निधी थांबलात माझं पाच वर्ष पंचायत समिती थांबली पुन्हा मग मला वाटतं बदल झाला आणि मग ती राहिलेली आपण पूर्ण केली बारामतीमधली एक आदर्श वास्तू पंचायत समितीचे म्हणून ज्याकडे बघितलं जातं तिथं काम पण तसंच व्हावं बीडओकडनं तशीच अपेक्षा आहे पुढं पंचायत समितीमध्ये येऊन बारामतीकरांचं नेतृत्व करणाऱ्या सभापती उपसभापतीकडनं पण